माझे नाव श्रावणी कृष्णा दळवी, इयत्ता नववी. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल कविता सादर करणार आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. शिवाजी राजांसार शिवाजी राजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. शिवाजी राजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. धन्यवाद.